कोसंबी गाव आहे मूल तालुक्यातील, या बल्लारपूर मतदारसंघात येतो. रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान त्या ठिकाणी पैशाचा व्यवहार चाललेला होता आणि त्यामुळं आमच्या उमेदवारांना माहीत झालं, संतोष रावतांना, की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे पैसे वाटत आहेत. त्यामुळे ते गावात पोहोचले. त्यांच्या ड्रायव्हरनी त्या सगळ्या प्रकरणाचं शूटिंग करण्याचं काम सुरू केलं आणि त्यामुळं मुनगंटीवारांचे कार्यकर्ते ड्रायव्हरला येऊन मारहाण सुरू करून त्यांच्याकडून मोबाईल हिसकावून घेतला. पोलिसांनी तो मोबाईल ताब्यात घेतला आणि हे सगळं प्रकार होत असताना स्वतः मुनगंटीवार आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून आले आणि त्यांना धक्काबुक्की केलाय. त्यामध्ये उमेदवारांच्या अंगावर धावून आले होते, कार्यकर्ते आडवे झाले आणि मुनगंटीवारांना रोखलं. त्यामध्ये कार्यकर्त्यांना मारहाण झाली. त्यांच्या सिक्युरिटीने, त्यांचे ते ठेवलेले प्रायव्हेट सिक्युरिटी जे आहे त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना मारहाण केली. भारतीय जनता पक्ष चुनाव निवडणूक हारते आहे, मुनगंटीवारचा पराभव होतो आहे. त्यामुळे त्यांनी या भीतीपोटी गावागावात जाऊन पैसे दिवसा रात्री आचारसंहिता संपल्या म्हणजे प्रचार संपल्यानंतर रात्री बैठका घेता येत नाही तरी पण बैठका घेऊन अशा प्रकारचा जो काही त्या ठिकाणी घटना घडवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये स्पष्टपणे दिसते आहे की मुनगंटीवारजी चुनाव हार रहे.